आकाश फिश मिल आणि फिश ऑइल या कंपनीचं नाशवंत पाणी खवणे खाडीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. त्याबाबत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा खवणे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना निवेदनाद्वारे दिलाय.
निवेदन देण्यासाठी आलो फॅक्टरी संदर्भात की होणारा त्रास आम्हाला आकाश फिश मिलमधून सोडणारं पाणी हे आमचं नदी नाल्यातून विहिरींना येतं आणि त्याच्यामुळे आम्हाला आता ब- पूर्ण त्रास होतो याचा, विहिरीचा, विहिरींना पाण्याचा त्रास होतो या फिश मिलच्या, कारण केमिकलयुक्त ते पाणी असतं.
ह्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
याबाबत आता निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं आहे, त्यांची काय त्याच्यावर हे चालू आहे, निवेदन दिल्यानंतर प्रोसेस चालू आहे, ते बघूया आता काय म्हणताय. हे जर समजा नाहीच झालं तर आम्ही मग उपोषणाला बसू.
ठीक आहे.
याच्या अगोदर कित्येक वेळा आम्ही कंपनीला विनवणी केली की हे सांडपाणी जे आहे ते तुम्ही उघड्यावरती किंवा नाल्यांना सोडू नका, कारण ते नाल्यात सोडलेलं पाणी नदीपर्यंत पोचतं, विहिरींना पोचतं आणि तेच आम्ही पाणी पितो. त्यामुळे उद्या असं होऊ शकतं की माणसांना त्याचा त्रास होईल, आरोग्याप्रमाणे त्यांना त्रास होईल पूर्णपणे आणि लोक त्याच्यात मरू शकतात त्या केमिकल पाण्याने एवढं. कारण तिथे आम्ही बघितलं तर मासे वगैरे जे आहेत प्राणी, सरपटणारे प्राणी आहेत, ते मरून पडलेले आहेत त्या पाण्यामुळे आणि भविष्यात याचा पूर्ण त्रास होणार आहे त्या पाण्याचा.
फळबाग आहे.
आणि कित्येक वेळा आम्ही त्या कंपनीला विनवणी जाऊन केली की असं पाणी उघड्यावर सोडू नका, ना नाल्यांना सोडू नका, पण ते आजपर्यंत त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही किंवा ते ऐकत पण नाहीत. आणि ते आपल्या पद्धतीने जास्त जास्त पाऊस लागला की ते पाणी ड्रेन करतात.
ड्रेनेजला सोडून.
आकाश फिश मिल ही जी कंपनी आहे त्या कंपनीमधून जे केमिकलचं प्रदूषण पाणी जे निघतं त्याच्यामध्ये हवा म्हणा किंवा प्रवाहामध्ये ते सुद्धा ते मोठ्या प्रमाणात प्रदूषण करतात आणि त्याचा शंभर टक्के वास हा पूर्ण खवणे गाव आहे, त्याच्यामध्ये केळूस, आंदुर्ला, पाट, म्हापण अशा गावामध्ये ते पाण्याचा जो प्र प्रवाह आहे तो वाहतोय.
फॅक्टरी पूर्ण गावातच आहे.
सध्या तर खवणे गावामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांनी पाणी सोडलेलं आहे, तर त्याचं दूषित जे पाणी आहे ते आता म्हणा की आमची गुरं वगैरे त्या पाण्यामध्ये नदीमध्ये त्या पाणी पितात, त्यामध्ये त्यांचं आता भर भरपूर प्रमाणात आता प्रदूषण झालेलं आहे त्याचं आणि त्याच्यामुळे रोगराई जास्त प्रमाणात पसरत आहे. तशाच लगतच्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरींमध्ये सध्या पाण्याचा जो हे आहे तो थांबलेला आहे, पाण्याचा थर जो आहे तो दिसतोय पूर्णपणे, एकदम तेलकट असं पाणी आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही केलेला आहे, काही प्रमाणात फोटोसुद्धा काढलेला आहे. यांची जी दखल घ्यायची होती ते आम्ही पूर्णपणे त्या कंपनीत जाऊन जे कंपनीचे मालक आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो की हे तुम्ही जे काय आहे ते एक चार पाच दिवसात ते क्लिअर करा. तर त्यांनी आम्हाला त्यावेळी शब्द दिले होते की आम्ही ही गोष्ट क्लिअर करतो, जे काय आहे तुम्हाला त्रास हो ह्याच्यापुढे होणार नाही अशी त्यांनी हमी दिली होती.
आता कित्येक वर्ष आम्हाला तसंच सांगतात
पण आता आम्ही कालच आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर जशी आहे तशी स्थिती आता तिथे आहे. याच्यावर कोणताही त्यांनी तोडगा काढलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांनी त्याला मार्ग दिलेला नाही. त्यामुळे आमचं हे निवेदन करण्याचा हा प्रयत्न आम्ही आतापर्यंत कलेक्टरपर्यंत आलो आहे.
जिल्हा कलेक्टर साहेबांकडे.
तसेच ह्याच्यापुढे आम्ही जे काय आमचे जे आता सरकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही हे कागद पोचू आणि त्याची दखल घेऊ. नाहीच जर कोणी दखल घेतली नाही, याच्यावर जर काहीच तोडगा निघाला नाही तर आमचं उपोषण तिथे ह्या कंपनीकडे होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.